आणि हा पुरा वाक्य द्यायला काढल्या आधी सांगा. आता फिनिक्स मॉल मध्ये जातोय आता आपण, पाहू काय भांगडा आहे तिथं. आता बस भेटली आहे, निघाला आता फिनिक्स मॉल कडे.
नाही नाही,
चाल मग.
बाय.
ते पहा पोऱ्या, रविवार आहे ते कसा जपतोय तो. 11 वाजून गेले, ऊन पडला अंगावर. नमस्कार, मी विजय वडील, स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या व्लॉग मध्ये. आणि आज आपला पुण्यातला तिसरा दिवस. आपण यांच्याकडे मुक्कामी होते 2 दिवस. आता यांना अलविदा करायचा वेळ झाला आहे. आता परत आपण अडीगा येऊ नये, कारण आता दहावी होत आहे, यांच्या नव्या घरातच भेटू. तुम्ही नवं घर घेतलं याबद्दल तुमचं अभिनंदन. तर आता आपण जाऊ डायरेक्ट चंदन नगर बहीणकडे आपल्या. हा पहा चमडा पोरग्या आत्ताच म्हणतोय नव्या घरात चला.
तर भाऊ आपल्याला एक पुणेरी पाटी दिसते. भाडेकरूंनी आपली चप्पल बूट कितीही घाई असली तरी स्टँडवरच ठेवावे, अन्यथा आपल्याला ते गेटच्या बाहेर आढळतील. ओ my God, पहा या चप्पला किती व्यवस्थित राहतात त्याच्यामुळे.
पहा पोऱ्या, मी चालला तर किती लढतोय,
जाऊ नका म्हणतो नाही का?
जाऊ नका म्हणतोय बाबा मला.
तर विमाननगरकडे जाणारी बस आपल्याला थर्मॅक्स चौकातून भेटणार आहे. तर आपण आता चालले आहे गाडीवर थेट थर्मॅक्स चौकात. पाहू बस कवा येते काय नाही. जसा मी चौकात उतरलो तशी बस समोर येऊन उभी राहिली, जशी काही ते माझी वाटच पाहत होती. आता आपल्याला उतरणार आहे टाटा गार्डरूम या स्टॉपवर. आता आपण उतरले आहे गार्डरूम स्टॉपवरती.
आपल्याला व्हॉट्सअपवरती लोकेशन टाकलाय, म्हणून 10-1 मिनिटं दाखवतोय अंतर. तर आता 1212 वरच जाऊ आपण, काही इलाज नाही. तर आपण 10 मिनिटं पायी पायी चालून सण आता आडी पोहोचल्या माबाईच्या घरी. आणि आडी पहा काय पराक्रम काढलाय. हे वाकई धुवायला काढले आडी. हे तिकडे दोन्ही भाऊ बोलवले ना घरी. तेव्हा चांगलं की मी तुम्हाला पाहुणचार करीन, काही नाही, गोड गोड बोलून बोलून घेतलं दोघीले घरी. आणि हा पुरा वाकडी धुवायला काढले आडी सांगा. आता
2 घंटे वाकई धुण्या पडल्या, पण त्याच्या बदल्यात आपल्याला ह्या 5 बाटल्या भेटल्या आहे. तर महिन्याचं फळ खाऊन पाहू कसं लागते.
तर आता वाजले दुपारचे 3 आणि आपण चालले आता फिनिक्स मॉल ना, तो फिनिक्स मॉल मध्ये जातोय आता आपण, पाहू काय भांगडा आहे तिथं. आता बस भेटली आहे, निघाला आता फिनिक्स मॉल कडे. आता आपण उतरले बस स्टॉपवर. पाहू आता अजून पायी पायी जाणं पडेल आपल्याला पुढे थोडं अंतर. आपल्याकडे आपले सबस्क्रायबर भेटले होते. काय नाव हो तुमचं?
अमोल धनगर.
अमोल धनगर. तुमचं भाऊ? अजय सपकाळ. चला भेटून आनंद वाटला हो ना, thank you.
तर हा आहे भाऊ तो मॉल.
आता आपण मॉल मध्ये आहे, प्युअर एसी आहे गाडी आणि पुरं शहर वाटते तुम्हाला, तुम्ही पाहिला.
ऐसे बोलत आहे कोणी
फोटो कुठे काढतो तुम्ही?
अजून आले रे बापा, बोला आले बी नाही.
आलेच नाही अजून. आपला टोटल मॉल फिरून झाला आहे. हा मॉल म्हणजे एक छोटा शहरात आहे. पुरी गर्दी, सगळे दुकानं, म्हणजे आणि किराणापासून टाचणीपासून तर बुलेट गाडी लावून सगळं भेटते राहते. आपण मॉल पुरा फिरून झाला आहे, पण आधी एकच दिसला आपल्याला 2 घंट्यामध्ये. त्याआधी गरीब लोक जे आहेत ते नुसते पाहायला येतात आणि श्रीमंत लोक घ्यायला येतात आणि एवढंच काम आहे या मॉलमध्ये. आपण मॉलच्या बाहेर आले आता आणि आपण ओला राईड बुक केली होती, एक ऑटो आधी आहे आपली ऑटो. आपण आता बसले ऑटो मध्ये, आता डायरेक्ट जाऊ रूमवर.
पण मी आता आणला पाव आम्हाला उद्या.
सकाळचं जेवण तर होऊन गेलं आपलं, बाकी दिसलं तिच्यावर. पण आता हे संध्याकाळ जेवणासाठी हे पुरं काटकूट कुटकूट करून देणे आहे. का काही ढंग लागेल जेवणाला असं आहे. भाई इकडे नवीन आयटम बनवणं चालू आहे. काय बनवते?
Veg Maratha.
Veg Maratha.
Veg Maratha भाजी.
जातीविषयक भाज्या बनवणं वाटतं का?
हा, मग काय होते?
हे कशी बनवली नेमकी सांगू शकते का?
हिच्यात पत्ता गोबी, गाजर, शिमला मिरची खिसून बारीक केलाय, लसूण अद्रकची पेस्ट, थोडीशी मिरची पावडर मिक्स करून सन्यानं तिच्यात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करून त्याचे गोळे तळून घ्यायचे आणि मस्तपैकी ग्रेव्ही बनवायची आणि त्यात सोडायची.
बरं, खाल्ल्यावर समजेल मग काय काय. हे इकडे व्हेज मराठा भाजी तयार आहे. कोणाकोणाला माहिती होती भाजी कमेंट करून सांगा एकदा, हे खरीच भाजी आहे की नाही, काय नुसती चाटा मारताय काय माहिती. तर आपलं जेवण झालं आहे, आपण व्हेज मराठा भाजी खाल्ली आहे आणि आता 9 वाजता आपली गाडी आहे आणि आता वाजले आहे 9ला 10 मिनिटं बाकी आहे. आपण आता लगेच निघू. जेवण चांगलं होतं, फक्त जेवणामध्ये काय होतं की श्रीखंड चांगलं होतं, कारण ते मार्केटमधून आणलं होतं.
हे चितळेच होतं
हा.
<laughs> मग आता पुढच्या वेळेस ते नक्की वहिनीला घेऊन.
कार्यक्रम.
त्या गोदड्या धुयावर तिने आता सगळ्या ताव परत वहिनीला घेऊन एकदा आता.
भांड्याने गोदड्या सोबत कळेल ना.
हा, चला भेटू आता डायरेक्ट आपण गाडीमध्ये.
बाय.
Bye. <laughs> ओला बुक केली आहे, येते ओला. हे आली आपली रिक्षा. हे काय इकडे घे, ठेव इकडे. धन्यवाद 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 तुम्ही थांबले त्याबद्दल. तर आपलं सीट आपल्याला भेटलं आहे आणि आता आपण झोपले आहे. आता डायरेक्ट आपण भेटू डायरेक्ट हरताळा फाटा. चला
तर भाऊ, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much.